देवळी ते दिगडोह मार्गावरील पुलाच्या डायव्हर्शन रस्त्यावरून नदीत पडून पोळ्याच्या पूर्वसंध्येला शेतकऱ्याच्या बैलाचा मृत्यू, तर शेतकरी बचावला. देवळी ते दिगडोह मार्गावरील नादुरुस्त डायव्हर्शन रस्त्यावरून शेतकरी भारत गणपत चौधरी हे आपल्या बैलाला घेऊन जात असताना शेतकऱ्यांसह बैल यशोदा नदीत पडला. सुदैवाने शेतकरी बचावला तर बैलाचा या घटनेत मृत्यू झाला. ही घटना दिनांक 21 ऑगस्ट रोजी सायंकाळी जवळपास 5 वाजताच्या सुमारास घडली असून शेतकऱ्याला नुकसान भरपाई त्वरित द्यावी तसेच डायव्हर्शन पूल दुरुस्त करून लवकरात लवकर पुलाचे बांधकाम पूर्णत्वास नेण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पूल बांधकामास होत असलेल्या बांधकाम विभागाकडून दिरंगाई होत असल्याने अशा घटनांना शेतकऱ्यांना सामोरे जावं लागत आहे. घटनास्थळी युवा संघर्ष मोर्चाच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली व पूल बांधकामाबाबत होत असलेल्या दिरंगाईचा निषेध करण्यात आला. तर आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याने शेतीचे पुढील कामे कसे करावे असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला आहे. युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे यांनी शेतकऱ्यांचे सांत्वन केले. शेतकऱ्यांच्या आक्रमक मागणीनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचल्याची माहिती आहे.
रस्ता आमच्या हक्काचा!
नाही कुणाच्या बापाचा!
रस्ता आमच्या हक्काचा!
नाही कुणाच्या बापाचा!
शेतकऱ्याच्या जीवाशी खेळणाऱ्या सरकारचा! शेतकऱ्याच्या जीवाशी खेळणाऱ्या सरकारचा! शेतकऱ्याच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा!
वापस जायच्या वेळेस ज्या रस्त्याने मी आलो त्या रस्त्यामध्ये बैल पायलीमध्ये पडून त्याचा मृत्यू झाला. त्याच्यासोबत माणूसही गेला होता, पण तो नशिबान त्याला साथ मिळाली म्हणून तो बाहेर निघाला आणि बैल त्या पायलीमध्ये फसून मृत्युमुखी पडला.
PSYच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी दिगडोह येथील पुलाचे बांधकाम रखडले आणि हे पुलाचे बांधकाम रखडल्यामुळे आज शेतकरी शेतातून बैलजोडी घरी घेऊन जात असताना त्या नदीवरच्या डायव्हर्शनच्या ढोल्यामध्ये बैल अडकून तो बैल त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. ही अत्यंत दुःखद घटना आहे. पोळ्यासारख्या सणासुदीच्या दिवसावर ही घटना होणे हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि सुदैवाने यामध्ये कुठलीही मनुष्यहानी झाली नाही. ते बैलावरून ही घटना टळली, परंतु या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आज शेतकऱ्यासमोर एक मोठी अडचण निर्माण झाली आहे.